मी अगोदरही बोललो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सेक्युलर पक्ष आहे आणि आज आपण बघितलं की धर्माबाद नगरपालिकेचे लोकनियुक्त नगराध्यक्ष सत्तारभाई असतील, त्यांच्यासोबत अनेक कार्यकर्ते असतील, मुदखेड असेल, हिमायतनगर असेल, मोठ्या प्रमाणावर प्रवेश झालेले आहेत. आत्तापर आत्तासुद्धा कंधार नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष आणि माझे सहकारी मन्नानभाई चौधरी, दुसरे माझे सहकारी उपनगराध्यक्ष जफरुल्ला खान आणि अनेक माझ्या सर्व सहकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. मी वारंवार सांगतो की राष्ट्रवादी काँग्रेस जिल्ह्यामधला नंबर एकचा पक्ष राहील आणि त्याच्यामध्ये मला तीळ मात्र शंका नाही. आज मन्नानभाई आणि जफर खान साहेबाच्या आणि सर्व सहकार्याच्या प्रवेशामुळं कंधार नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी शंभर टक्के जिंकणार यात तीळ मात्र शंका नाही.
एम I एमच्या काही पक्षाचं प पदाधिकाऱ्यांचं.
एम I एमचे तालुका अध्यक्ष अबुबाई यांनी प्रवेश केला, युवक काँग्रेसच्या माजी अध्यक्षांनी प्रवेश केला, आमच्या अनेक सहकाऱ्यांनी देखील प्रवेश केला. त्यामुळं एक मजबूत बाजू आणि मी स्वतः त्यांना स्व प्रस्ताव पाठवला होता की आपण माझ्यासोबत काम करावं. अनेक वर्ष ते माझ्यासोबत होते. काही कामा कारणानिमित्त ते बाजूला जरी गेले तर पुन्हा आम्ही सगळी मित्रमंडळी एकत्र आलेलो आहोत. त्याच्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद निश्चितपणानं वाढेल.
एकंदरीत जिल्ह्याची जर परिस्थिती बघितली तर भाजपचं एकला चलोचा नारा जो आहे वेळोवेळी आपल्याला दिसून आलाय आणि तुम्ही म्हणताय की मोठ्या भावाने आम्हाला हाक दिली तर आम्ही एक पाऊल मागं सरकू.
विषय आहे की सत्तेमध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये जेव्हा राज्याचा मुख्यमंत्री असतो तो मोठाच भाऊ असतो. त्याच्यामुळं मी तुम्हाला अगोदरही सांगितलं की मी आणखी त्यांच्या प्रस्तावाच्या प्रतीक्षेमध्ये आहे. त्यांचा जर प्रस्ताव आला तर युती करायची माझी तयारी आहे. त्यांचा प्रस्ताव आला नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस शंभर टक्के स्वतंत्रपणे निवडणूक लढवेल आणि आज आम्ही पाच उमेदवार जाहीर केलेले आहेत.
आगामी काळामध्ये जिल्हा परिषद आहेत, महान स्थानिक महानगरपालिका आहे, आणखी मोठ्या प्रमाणामध्ये इन्कमिंग होणार.
इन्कमिंग ही थांबणारीच नाही, कारण शिव शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा घेऊन चालणारा सेक्युलर पक्ष म्हणून राष्ट्रवादीकडे बघतायत. अनेक मुस्लिम बांधव असतील, भगिनी असतील, दलित बांधव असतील, भगिनी असतील, बहुजन समाजाची मंडळी असेल, ही राष्ट्रवादी काँग्रेसला प्रिपेअर करते, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येण्याचा मानस व्यक्त करते आणि मला त्याचा आनंद आहे की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जर आपण प्रवेश बघितले तर मला वाटतं की सर्वसाधारण महाराष्ट्रात सगळ्यात जास्त प्रवेश नांदेड जिल्ह्यात झाले.
उद्या शिंदे सेनेसोबत आपली बैठक होणार आहे, काही चर्चा होणार आहे माहिती?
चर्चा होईल ना. यापूर्वी शिवसेनेचे चारही आमदार यांच्यासोबत माझी चर्चा झाली. आजही शिवसेनेचे नेते हेमंत पाटील यांच्यासोबत माझं फोनवर बोलणं झालं. आज रात्री किंवा उद्या आम्ही बसू, काही चांगला मार्ग निघत असेल तर काढू.
Thank you.